दस्तूरनगर मनपा झोन क्रमांक चार अंतर्गत मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामांकन प्रक्रियेला चांगलाच वेग आला आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी एकूण तीस मनपा उमेदवार अर्जांची उचल झाली असून त्यापैकी पंचवीस उमेदवारांनी आपले नामांकन अर्ज दाखल केले आहेत. झोन चार अंतर्गत प्रभाग क्रमांक आठ मधून तेरा, प्रभाग क्रमांक नऊ मधून तर प्रभाग क्रमांक दहा मधून दहा अर्जांची उचल झाली आहे. तेवीस ते सत्तावीस डिसेंबर या कालावधीत एकूण दोनशे बत्तीस नामांकन अर्ज दाखल झाले असून आतापर्यंत चारशे पाच अर्जांची उचल झाल्याची माहिती मनपा झोन चार दस्तूरनगर कार्यालय निवडणूक निर्णय अधिकारी नितीन बोबडे यांनी दिली आहे.
अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस झोन क्रमांक चार दस्तूरनगर या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठमध्ये तेरा फॉर्म विक्रीला गेले. प्रभाग क्रमांक नऊ S R P F camp सात फॉर्म विक्रीला गेले. प्रभाग क्रमांक दहा बेनोळा या ठिकाणी दहा फॉर्म विक्रीला गेले. असे एकूण आज तीस फॉर्म आमचे विक्रीला गेले. आज पंचवीस उमेदवारांनी आपले अर्ज अर्ज दाखल केलेले आहेत. दिनांक तेवीसपासून तर आज सत्तावीसपर्यंत आमच्या इथे दोनशे बत्तीस अर्ज दाखल झालेले आहेत आणि चारशे पाच असे एकूण फॉर्म विक्रीला गेलेले आहेत.